नमस्कार, सायंकाळच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आपल्या अधिसूचनेची अंमलबजावणी नाही झाली तर देशात आंदोलन करू असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी आज राज्य सरकारला दिला. येत्या पंधरा फेब्रुवारीला अधिसूचनेची अंमलबजावणी नाही झाली तर महाराष्ट्रात काय होतं ते समजेल असा इशारा जरांगे पाटलांनी दिला. शेतकऱ्यांसाठी आता मोठी बातमी. पीक विम्याची माहिती आता फक्त एका फोनवर. सरकारने सुरू केली हेल्प हेल्पलाईन. केंद्रीय कृषी मंत्रालयाने आता शेतकऱ्यांसाठी एक चार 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 हा टोल फ्री क्रमांक केला सुरू. शेतकऱ्यांचा आजपासून चलो दिल्लीचा एल्गार, शेतमालाला भाव मिळालाच पाहिजे. लसणाच्या दरात मोठी उसळी, प्रति किलो आता पाचशे रुपये. तब्बल तेरा वर्षानंतर हिंगोलीत सीसीआयचे कापूस केंद्र सुरू, पहिल्याच दिवशी झाली चारशे क्विंटलची खरेदी. तहानलेल्या शहरासाठी आणि पावसाकडे डोळे लावून बसलेल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी हवामान खात्याने दिली असून महासागरातील उष्ण पाण्याचा प्रवाह असलेल्या अल्निनोचा प्रभाव आता कमी होणार, यंदा बरसणार धोधो पाऊस. मराठा आरक्षणाचा प्रश्न लवकरच निकालात निघण्याची शक्यता, सूत्राच्या राज्य सरकारकडून वीस फेब्रुवारीला अधिवेशन जारी होणार. आत्ताची राजकीय मोठी बातमी, अखेर अशोक चव्हाण झाले भाजपमध्ये प्रवेश. राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी होत असून राज्यात काँग्रेसला मोठी गळती लागली आहे. अगोदर मिलिंद देवरा, नंतर बाबा सिद्दीकी, आता मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा भाजपमध्ये प्रवेश. तुरीच्या दरात पुन्हा वाढ. श्रीगोंदा येथे आवक आहे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला दहा हजार शंभर, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त दर मिळाला दहा हजार तीनशे. पण तुरीचा बाजारभाव पुन्हा वाढण्याची शक्यता बाजारातील अभ्यासकांनी केलेली आहे. अशाच शेतीविषयक आणि ठळक बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.